नमस्कार नमस्कार फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन एक मानाचं मैदान आणि मानाच्या मैदानामध्ये खरंच आपल्या मधुरने करून दाखवलं दा आणि एक हिंदी केसरी की मानकरी खरोखर या मैदानाला एक वेगळी शोभा आणि एक वेगळाच आनंद आज बघायला भेटला काय बोलताय आज आनंद वाटतोय का तुम्ही मुंबईवरून सातारामध्ये युट्यूबच्या माध्यमातून आमची माहिती देता आमच्या सोबत येतात अखंड महाराष्ट्रभर आमचं नाव करता सगळ्यात आधी तुमचा आभार व्यक्त करतो आणि आज मथुरने जे काही करून दाखवलं ते तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र बघणारच आहे बरोबर आता <laughs> काय आहे शायर शोर शायर आहे त्या चांगल्याने वाटत बोलायला प्रत्येकाचा वेळ आणि टाइम असतो बरोबर मथुरने काय आहे ते करून दाखवलं आणि आज मला खूप आनंद झाला गाजवलीला आणि अजूनपर्यंत गाजवतोय मैदान सगळे गाजवल्यात आता पण गाजवतोय अपेक्षा नसताना सुद्धा अखंड महाराष्ट्राचे मन जिथतोय आणि ज्या कोणी गाड्या मारल्या असतील आमच्या त्या गाड्या मारायची मारा आमच्या धमक हे आम्ही पाच वर्ष झाले या मुंबईमध्ये पाच वर्ष सलग बिनजवडमध्ये पलतो आहे मैदान सोडून कधी गेलो नाही एक गाडी केली आणि कुठे तरी पलून गेलो असं कधीच केलं नाही कोणताही गाडा मला गासू द्या माझ्याकडनं उद्या चान्स मागावी माझ्यासोबत उद्या बिनजोड जमवावी माझी कधीही तयारी छाती टोकपणे मी कधी ते चान्स बिन्स या सगळ्या गोष्टी हे नाही करत खाली आम्ही डोक्यात ठेवतो जेव्हा आमच्यासोबत आम्ही जेव्हा मैदानात असणार तेव्हा नाव फिरवायची तयारी ठेवतो ताकद ठेवतो आणि त्याची गाडी मारायची hmm. ताकद ठेवतो कुठेतरी भेटतोच कोण ना कोण म्हणून कधी जिथल्यानंतर जास्त हायपर नाही व्हायचं बरोबर <laughs> न काहीतरी तोंडातून बोलून नाही द्यायचं आता मी आजही बोलू शकतो <laughs> त्याला माझे सगळे स्वप्न झाले पूर्ण सगळे स्वप्न माझे पूर्ण झाले मला आज मथूर हारला तरी झाले लय केलं तरी आले मला नाही बोलायचं मला सगळ्यांचा आदर आहे सगळ्या नंदींचा आदर आहे माझा प्रेम सुद्धा आहे सगळ्यांवर पण आपण बघा आज मी जितलो उद्या दुसरा कोणी जितेल परवा मी जितेलो आपण या सगळ्या गोष्टी अर्जित होत राहतात उद्या आपण पहिल्या सुद्धा पडलो खाली आपलं बोलणं चालणं त्या प्रेडला आपल्या मुलं कोणी दुखावलं नाही पाहिजे बरोबर आपण त्या सगळ्या गोष्टी नाही केल्या आज मी काय नाही करू शकत या मैदानामध्ये काही करू शकतो बोलू ते करू शकतो बोलू ते बोलू शकतो काय व्हॅल्यू आहे त्याला बस ते मथुरचा माझ्यावर आशीर्वाद आहे प्रेम आहे चात्यांचा यांच्याच आशीर्वादाने मी तुमच्या सोबत बोलतोय सगळ्या गोष्टी दादा आज ना गटाला गाडी पलायल तेव्हा कुठून कुठे फॅमिली थोडीशी एक प्रश्न चिन्ह उभा करत होती पण जेव्हा जेव्हा दादा मी बघितले ना तुम्ही मैदानात असं नाही गटाला गाडी आणायचीच नव्हती गटाला गाडी आपल्याला पाहिजे तशी आणायचीच नव्हती गटाला आपल्याला आरामशीरत पलवायची होती कारण की गटाला गाड्या तेवढ्या टॉपच्या नव्हत्या दोनच गाड्या होत्या पण कोण कोणाला कमी नसतं समजायचं याच्यामध्ये तर गाडी आपण ड्रायव्हरनी म्हणजे एकदम जास्त याच्यामध्ये नाहीत बाबा पण हां नॉर्मली पण तरी सुद्धा मी त्याला बोललो फायनलला सेमीला तू बसू नको तू काही गाडी चांगली नाही आखलत म्हणजे असा मुद्दा म्हणून आता अचूतला घरी आहे अचूतला घेऊन येतोय पोरगा निघालाय आता अचूतला घेऊन तू बसू नको आता कॅन्सल तुझा तू बोलतो दादा ही गाडी मी काही सोडणार नाही मी झाकलणार मी तुम्हाला जिंतून दाखवणार हो मिळलो नक्की का बोलतो नक्की मिळलो ठीक आहे बस आता म्हणजे एक आपल्याकडे कला पाहिजे आपण कुठे कमी पडतो आपण जसं नंदीना काही पलण्यासाठी गरम करतो ड्रायवर लोकांना बी वॉश केलं पाहिजे त्यांना बी गरम केलं पाहिजे कुठून कुठेतरी या गोष्टी आपल्या तर जास्त वेळ नाही येणार ना। शेवटचा आज मी एवढी लोक बघता मथुरकडे बघता काय आनंद काय आनंद आहे बरोबर म्हणजे हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा मान आपल्याला आपण जास्तीत जास्त पैशासाठी कधी पळालो नाही हिंद केसरी मैदानामध्ये आलोय तो हिंद केसरी मैदान गाजूनच गेलोय म्हणजे महाराष्ट्राने सगळं बघितलेलं आहेत मथुरची कला काय असते ती मथुर मथुर आहे मथुर नंतर मला नाही वाटत माझ्याकडे पण मथुरची दर्जा कोणी चालवेल आणि माझी पण इच्छा नाही होणार मला तर असं वाटतं दोन वर्षे मथुर पळेल त्याच्यानंतर मी क्षेत्र कदाचित बंदबी करू शकतो कारण की आज छातीटोपणे या साताऱ्यामध्ये येतो आहे तर त्याच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे का हा मला नर्वस्त नाही करणार दादा जास्त दा आता दा निंबाळकर सरांबद्दल बोलून जाणार कारण का जेव्हा जेव्हा आपल्याला कुठंतरी या मैदानामध्ये सरांबद्दल बोलू तेवढं कमीच आहे सरांची दर्जा आपल्या मनामध्ये काहीतरी वेगळीच आहे वेळ येईल तेव्हा सगळ्या गोष्टी अखंड महाराष्ट्राला दिसतात सरांवर प्रेम होता आहे कायम राहील आपण कायम निष्ठेनेत राहणार ना आपला गेलेला शब्द ना वचन कायम बाळगणार जय श्रीराम जय चला